हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी दाखवते सरस्वतीच्या पप्पा भोपळे घेऊन आले. तर मी आज भोपळीची भाजी बनवते, तर दाखवते मस्त असे भोपळे घे. तर इथे हे मी चार भोपळे घेतले, मस्त असे मस्त असे भोपळे घेतले मी चार. त्याला मी आता कापून घेते विलेने. तर हे मी कापून घेते आता. हे कापून घेतले आणि हे दोन बाकी आहेत ते कापून घेते मी मस्त असे. हे एवढे कापून घेतले, बघू शकता. कापून घेते मी मस्त असे. मस्त असे कापून घेते. ज्या दिवसाने आणि ज्या महिन्याने भोपळे आणले भेटले.
एवढे झाले, हे एक मी ठेवते, बस एवढेच. कापून झाले बघू शकता. आणि हे एक मी ठेवून देते. आणि इथे सरस्वती पण बसले. तर मस्त असे कापले मी. आणि इथे खपटामध्ये चिरून धुवून घेते मिरची, टमाटर. तर मी हे सर्व आता धुवून घेते टप्पामध्ये. बस एवढे एवढेसे कापून झाले. तर आता भाजी बनवते, धुवून घेते. आणि इथे मिरची टमाटर टाकून घेतले मी तेलामध्ये, परतून घेते त्याला. हे आता भोपळे धुवले ते टाकते त्याच्यामध्ये. सिमला मिरची, त्याला आम्ही भोपळी म्हणतात. परतून घेते. तर हे भोपळी मिरची टाकून घेतले, बघू शकता सिमला मिरची. त्याला परतून घेते. एवढी दिसते पण ती कोंबल्यावर कमी होते. आणि इथे हल्दी टाकून घेतले, त्याच्यामध्ये हल्दी.
त्याच्यामध्ये मी आता चिकन टाकून देते. इथे चिकन टाकून दिले, परतून घेते त्याला. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर असे टाकून दिले आणि झाकण ठेवून शिजायला ठेवते ते. त्याच्यामध्ये मी पाणी वगैरे काही वतत नाही, असे ठेवते शिजायला. गरम मसाले टाकून घेतले, त्याला पलटून घेते. मस्त असे मिक्स करून घेते मसाले. परत झाकण देऊन शिजायला ठेवून देते. तर इथे बनवून रेडी झाले भाजी माझी, बघू शकता. सरस्वतीशी जेवले पण एवढी बाकी आहे. आता मी जेवून घेते. सरस्वती जेवले, आम्ही जेवले, जेवून झाले आणि सरस्वती इथे अभ्यास करते ना सरस्वती. तर आता सरस्वतीची पण झोपले, मी पण झोपते. Bye bye.